नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, त्यानंतर अंगणवाडी प्रवेशिका या पदासाठीच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. मित्रांनो, नॉन पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे डिस्ट्रिक्ट येतात तर त्या डिस्ट्रिक्टच्या तारखा डिक्लेअर झाल्या आहेत. 10 तारखेपासून म्हणजे उद्याच्या 10 जूनपासून परीक्षा सुरुवात होणार आहे. सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. ज्या ज्या मित्रांनी आपला कोर्स घेतला आहे त्यांना चांगल्या प्रकारे स्कोरसुद्धा येत आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही टेस्ट सिरीज जर जॉईन केली नसेल, ग्रामसेवक संदर्भात असेल, आरोग्यसेवक नवीन अभ्यासक्रमानुसार जर टेस्ट सिरीज जर जॉईन केली नसेल तर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नॉन पेसा क्षेत्राच्या अंतर्गत आणि पेसा क्षेत्राच्या अंतर्गत ज्या भरती प्रक्रियेसंदर्भात जे काही मॅटर आहे तर त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहेत. तर मित्रांनो, ही जी पदभरती आहे म्हणजे जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, आरोग्यसेवक ज्या काही परीक्षा आहेत तर त्या परीक्षा येत्या 10 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत होणार आहेत. तर ते कोणत्या जिल्ह्याच्या होणार आहेत, ज्या की नॉन पेसा क्षेत्राच्या असतील. जे क्षेत्र म्हणजे जे जिल्हा आदिवासी बहुल आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये पेसा कायदा लागू आहे तर त्या जिल्ह्याच्या परीक्षा होणार नाही. त्या संदर्भाचं टाइम टेबल, वेळापत्रक अद्यापर्यंत प्रकाशित करण्यात आलेलं नाही. जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की आजचे एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन असेल, तर त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, जिल्हा परिषद अहमदनगर आदिवासी पेसा क्षेत्रात येत असल्याने अद्याप आदिवासी पेसा क्षेत्रातील जिल्ह्यातील वरील पदाचे वेळापत्रक अद्याप प्राप्त झाले नाही. वेळापत्रक प्राप्त होताच जिल्हा परिषदच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलं जाईल, अशा प्रकारची माहिती अहमदनगर जिल्हा परिषदनं या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. म्हणजे मित्रांनो, पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे डिस्ट्रिक्ट आहेत, जे महाराष्ट्रातले एकूण 13 डिस्ट्रिक्ट आहेत, तर त्या 13 डिस्ट्रिक्टमधले कोणत्याच डिस्ट्रिक्टची या ठिकाणी परीक्षा होणार नाही. बरेच विद्यार्थी मला वारंवार मॅसेज करतात की सर परीक्षा केव्हा होऊ शकते, पर जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट लागत नाही पेसा क्षेत्राच्या अंतर्गत तोपर्यंत त्या 13 डिस्ट्रिक्टची परीक्षा होणार नाही. जर जे बाकीचे 21 डिस्ट्रिक्ट आहेत तर त्या 21 डिस्ट्रिक्टची या ठिकाणी परीक्षा उद्या 10 तारखेपासून होणार आहेत. चांगल्या प्रकारे तुम्ही स्टडी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जे विद्यार्थी 13 डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म फिलअप केले आहेत तर त्या विद्यार्थ्याची परीक्षा पेसा क्षेत्राचा जो फायनल रिझल्ट असेल तर त्यानंतरच या ठिकाणी होणार आहे. त्या संदर्भाची वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं, जरी 13 डिस्ट्रिक्टचं जर परीक्षा जर नंतर होत असतील तरी हे जे विद्यार्थी आता परीक्षा देणार आहेत 21 जिल्ह्यातली, तर त्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी त्यांना त्या विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही एक पॉझिटिव्ह वेवनं या ठिकाणी अभ्यास करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि दुसरा एक प्रश्न आहे की सर हॉल तिकीट केव्हा येऊ शकतात? तर परीक्षेच्या आधी 5 ते 6 दिवस हॉल तिकीट या ठिकाणी येऊ शकतात किंवा 3 ते 4 दिवससुद्धा परीक्षेच्या आधी हॉल तिकीट येणार आहेत. म्हणजे साधारणतः 6 ते 7 तारखेपासून किंवा 6 ते 7 तारखेपर्यंत तुमचे हॉल तिकीटसुद्धा रिलीज होतील. परीक्षेचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आपण ग्रामसेवक संदर्भाचे एकूण 32 लेक्चर अपलोड केले, तर प्लेलिस्ट आहे ग्रामसेवक भरती 2023, संपूर्ण प्लेलिस्ट पहा, चांगल्या प्रकारे फायदा होईल. आरोग्यसेवकसुद्धा आपण टेक्निकल क्वेश्चनची प्लेलिस्टसुद्धा तयार केली, ते सुद्धा तुम्ही लेक्चर पहा, चांगल्या प्रकारे फायदा होईल. जर तुम्हाला वन लायनर क्वेश्चन हवे असतील, MCQ question हवे असतील नवीन अभ्यासक्रमानुसार, तर तुम्ही Digital JK हे आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी पेमेंट करून क्वेश्चन सेट किंवा ऑनलाईन टेस्ट सिरीज बाय करू शकता. असेच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.